मित्रांनो, आपण पाहतो की आपल्या आहारामध्ये टोमॅटोचे सेवन आपण डायरेक्टली करत नाही, परंतु आपण ज्यावेळेस मसाला बनवतो किंवा आपण एखादी भाजी शिजवतो त्यामध्ये आपण टोमॅटोचे सेवन करतो. तर मित्रांनो, तसे टोमॅटोचे सेवन केले तरीच फायदेशीर आहे, परंतु तुम्ही जर आहारामध्ये टोमॅटो व्यवस्थितपणे जर कापून जर त्याचे डायरेक्टली सेवन केले तर त्याने आपल्या शरीराला इतरही खूप सारे फायदे होतात. तर ते फायदे कोणते एक टोमॅटो खाल्ल्याने होतात, तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, तुम्ही जर दररोज एक टोमॅटो खाल्ला तर तुमच्या चेहऱ्यावर कधीही तुम्हाला पिंपल्स येण्याची समस्या जाणवणार नाही. सोबतच बऱ्याच जणांना वजन वाढीची समस्या जाणवते, तर वजनसुद्धा तुमचे वाढणार नाही, तुमचे वजन नेहमी मेंटेन राहील. सोबतच तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्यासुद्धा पडणार नाही. आपण पाहतो बऱ्याच जणांच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडतात, त्यामुळे आपला चेहरा व्यवस्थित दिसत नाही. तर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडाव्या नाहीत, तर तुम्ही नक्कीच दररोज एक टोमॅटोचे सेवन करा. खूप सारे फायदे मित्रांनो तुम्हाला होतीलच. नक्कीच मित्रांनो, दररोज टोमॅटो खाल्ल्याने आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होतात याविषयीची माहिती जर तुम्हाला आवडलेली असेलच तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला. Thank you.